नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
आज 8 मार्च, जागतिक महिला दिन. हा दिवस महिलांच्या संघर्षाचा, त्यागाचा आणि त्यांच्या कर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी साजरा केला जातो. आपल्या समाजात महिला फक्त घराच्या चौकटीतच मर्यादित न राहता शिक्षण, विज्ञान, क्रीडा, व्यवसाय, प्रशासन अशा विविध क्षेत्रात यशस्वीपणे आपली छाप उमटवत आहेत. पूर्वी महिलांना अनेक बंधनं होती, पण त्यांनी आत्मविश्वास आणि मेहनतीच्या जोरावर प्रत्येक क्षेत्रात स्वतःचे अस्तित्व सिद्ध केले. सावित्रीबाई फुले, कल्पना चावला, किरण बेदी यांसारख्या महिलांमुळे आपल्याला प्रेरणा मिळते. पण केवळ काही महिलांचा सन्मान करून आपली जबाबदारी पूर्ण होत नाही. प्रत्येक स्त्रीला समान हक्क, संधी आणि आदर मिळाला हवा. चला, आपण सर्वजण महिलांच्या सशक्तीकरणासाठी पुढाकार घेऊ, त्यांच्या अधिकारासाठी आवाज उठवू आणि एक समान व न्याय समाज घडवू. महिलांचा आदर करणे ही केवळ जबाबदारी नाही, तर ती एक संस्कृती असली पाहिजे. महिला दिनाच्या सर्व कर्तृत्ववान महिलांना हार्दिक शुभेच्छा. Janta sangharsh news, Solapur.
सर्वप्रथम जागतिक महिला दिन हा महिलाच्या सक्षमीकरणासाठी, अन्यायासाठी वाचा 8 मार्चला फुटली आणि त्या दिवसापासून हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. खरं तर समस्त महिलांसाठी मला एकच सांगायचं आहे की महिला म्हणजे अपार शक्तीचा एक शक्तिस्रोत आहे, पण बऱ्याच महिलांना याची जाणीव नाही आहे. समाज जीवनाचा कणा असलेल्या महिलांनी एकच लक्षात ठेवावं की त्यांच्याकडे असलेल्या या अपार अमर्याद शक्तीचा त्यांनी विधायक असे नागरिक तयार करण्यासाठी जी त्यांची सध्याची मुलं आहेत यासाठी विचार करणं गरजेचं आहे. आणि याचबरोबर जिथं कमी तिथं मी अशी धारणा ठेवून जर प्रत्येक महिला काम करत राहील, आपल्या शक्तीला याप्रमाणे विधायक वळण देत जाईल, तर निश्चितपणे येणारा उज्ज्वल भारत हा आपल्या सर्वांसमोर असेल. पण दक्षता एवढीच घ्यावी की आपल्या या स्त्री शक्तीचा कोणत्याही प्रकारे विपरीत वापर होऊ नये, जेणेकरून समस्त समाजामध्ये आपल्या या स्त्रीशक्तीला कोणी बोट लावेल किंवा त्या पद्धतीनं आपल्याला बोलेल याची ते खबरदारी घेणं तेवढंच गरजेचं आहे. फक्त एकच, तरी देखील काही ज्या अल्पशिक्षित महिला आहेत ज्यांना खरोखरच समाजानं काहीतरी देणं लागतं, तर अशा समाजासाठी मी एकच आव्हान करेन की उभं राहायचं आहे मला हात दे, चालायचं आहे मला साथ दे, इतकं हित पाहू नकोस की मी दुबळी होईन, इतकं दान देऊ नकोस की मी याचक होईन. उभं राहायचं आहे मला हात दे, चालायचं आहे मला साथ दे. आणि हीच मानसिकता जर समाजाने ठेवली तर निश्चितपणे येणारं भविष्य जे असेल हे आपल्या सर्वांसाठी समृद्ध आणि निरामयी असणार आहे. आणि अशाच एका छान समाज जीवनासाठी ही दिलेली हाक सर्वांनी लक्षात घ्यावी आणि सर्वोपरी जे होईल तितकी महिला सक्षमीकरणासाठी मदत करावी.
स्पर्धा परीक्षेची काही तरुणी तयारी करतात, आपण या प्रशासनात आहात आणि या पदापर्यंत आपण पोहोचण्यासाठी निश्चितच अपार मेहनत आणि कष्ट घेतलेले आहे. अशा युवतींसाठी तुम्ही काय संदेश द्याल, काय सांगाल?
मी युवतींसाठी एकच सांगेन, श्रम, सातत्य आणि कष्टाला कधीही पर्याय नसतो आणि त्यासाठी कष्टाची पराकाष्ठा जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत निश्चितच तुम्हाला यश मिळत नाही. आणि अशा वेळी बऱ्याचशा घटना अशा घडतात की ज्या तुमचं मानसिक धैर्य ह्या खच्चीकरण करतील किंवा बऱ्याच वेळेला तुम्हाला डायव्हर्ट करणाऱ्या किंवा तुमची मानसिकता ही वेगळ्या दिशेने नेण्यासारख्या घटनाही घडतील. त्यासाठी नाराज व्हायची गरज नाही. किंवा स्पर्धा परीक्षा देत असताना बऱ्याच वेळेला असं होतं की सुरुवातीला अपयशाचा सामना करावा लागतो. अर्थात मिळालेलं अपयश हे सुद्धा यश असतं, कारण का तर तो तो अनुभव तुम्हाला मिळालेला असतो आणि त्या अनुभवाच्या जोरावरून तुम्हाला पुढची वाटचाल कशी करायची याची एक तर दिशा मिळालेली असते. पण ही विधायक बाजू आपण लक्षात घेत नाही आणि बऱ्याच वेळेला नाही मग मला अपयशच आलं आणि अपयश आलं म्हणून पटकन आपण काय करतो, आपली मानसिकता बदलतो. तर असं न करता निश्चितपणे आपण सुद्धा हे करू शकतो. माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर वयाचा माझा शेवटचा अटेम्प्ट होता, पण परीक्षा ही पहिली होती आणि असं असताना केवळ एकच ध्येय होतं की नाही मला याच्यामध्ये यश मिळवायचं आहे आणि पुढं कुठंतरी जायचं आहे. शिक्षिका म्हणून तर मी काम करतेच, पण कुठेतरी शिक्षण विभागामध्ये थोडेफार बदलाव करण्यासाठी माझा थोडा तरी उपयोग व्हावा आणि ती दिशा मला देता यावी यासाठी प्रयत्न केल्यानंतर अर्थातच हे होऊ शकलं. आणि ते सुद्धा माझं घर, कुटुंब, मुलं सांभाळून. मग तरुणींसाठी तर अर्थातच आता सध्या तर कुठल्याच जबाबदाऱ्या नसतात, त्यामुळे त्या सहज करू शकतील, फक्त त्यांनी आत्मविश्वास कायम ठेवावा.
आणखीन एक मॅडम प्रश्न असा विचार वाटतो की समाजामध्ये अनुचित प्रकार सध्या घडत आहेत. आता उदाहरणार्थ पुण्यामध्ये झालेली जे घटना आहे त्या संदर्भात अशा तरुणींना काय मार्गदर्शन आणि पालकांना देखील काय आवाहन कराल?
हो, बरोबर. हां. माझी एकच विनंती राहील, तुम्हाला सांगते, प्रत्येक वेळी स्त्रियांवरती जे प्रकार घडतात किंवा अन्याय होतात, अनुचित प्रकार घडतात, अशा वेळेला सगळ्यात महत्त्वाचं हे राहतं की स्त्रीला हे मिळतानाच उपजतच स्वतःच्या स्वरक्षणासाठीचे काही संकेत आपोआप मिळण्याचे जे काही हे आहे देणगी, तर ती प्राप्त आहे. आणि ज्यावेळेला असं काही होत असेल तर स्वसंरक्षणासाठी स्त्रियांनी स्वतः पहिल्यांदा काळजी घेतलेली असली पाहिजे. आताच्या या जमान्यामध्ये आपण बघतो इंटरनेट, मीडिया हे सगळं प्रभावी माध्यम आहे आणि हे होत असताना हेल्पलाईनचा वापर करावा. याचबरोबर तुम्हाला सांगते, तात्काळ मला जर इंटेन्शन मिळतं आहे महिला म्हणून ज्या माझ्या शक्तीमुळं, तर त्याचा पटकन वापर करावा आणि असे होणारे प्रकार हे टाळावेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पालकांनी मुलगी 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 म्हणून खूप काळजी न करता मुलीनं बाहेर पडल्यानंतर स्वसंरक्षण कसं करावं, ज्या पण संकटं येतील तर त्याची सुरुवातीला कल्पना मुलीला देणं, तिच्याशी चर्चा करणं, तिचा आत्मविश्वास त्यासाठी अबाधित ठेवणं, या गोष्टी कराव्यात. कारण अशा गोष्टी घडतात म्हणून मुलीला बाहेर जाऊ न देणं किंवा तिला प्रगती करू न देणं हे अजिबात उचित नाही. पण एक आहे, मी फक्त गांगारून का जाते तर मला स्वसंरक्षणाच्या काही गोष्टी माहीत नाहीत, तर त्यासाठी लहानपणापासूनच जर मुलीला हे संरक्षणाच्या क्लू दिल्या की तुम्ही काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, कोणत्या गोष्टी मुलींनी कराव्या, रात्रीच्या वेळी कुठली काळजी घ्यावी, रात्री अपरात्री कुठेही बाहेर जावं किंवा न जाऊ नये, जायचं असेल तर कोणत्या ठिकाणी जावं, कोणत्या ठिकाणी जाऊ नये, या सगळ्या गोष्टींची त्यांनी मुलींना माहिती दिली पाहिजे.
मॅडम, कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडत तुम्ही या प्रशासनामध्ये काम करतात. एक अधिकारी म्हणून तुम्ही तुमची जबाबदारी कशी पार पाडताय आणि त्याचा अनुभव काय सांगाल?
एक होतं शिक्षण आणि आरोग्य हे खरं तर मानवी जीवनाशी संबंधित असणारे विभाग आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं या संवेदनशील क्षेत्रामध्ये काम करताना मी एकदा स्वतःला भाग्यवान समजते की अशा परिस्थितीमध्ये मला काम करावं लागतं. अधिकारी म्हणून निर्णय घेताना, कठोर निर्णय घेताना बऱ्याच वेळेला असं लक्षात येतं की समोर असणारे जे काही माझे कर्मचारी बांधव आहेत यांना बऱ्याच गोष्टी ह्या ज्ञात नसतात आणि त्यांना ज्ञात नाहीत आणि कुणीतरी त्यांना जे काही गैरसमज करून दिलेले असतात त्या प्रभावापोटी त्यांचा असा समज होतो की अधिकारी हे काय करतायत तर माझ्या हिताचे निर्णयच घेत नाहीत. पण अशा वेळी खूप वेळेला असं लक्षात येतं की समोरच्या व्यक्तीला त्याचं हित कळत नाही आहे पण मला समजतंय. अशा वेळी कठोर निर्णय घेऊन त्या व्यक्तीच्या बाबत कारवाई करावीच लागते. आणि अर्थातच मी एक शिक्षिका म्हणून काम 18 वर्ष काम केल्यानंतर ह्या पदावर आलेली आहे, त्यामुळे आजपर्यंत घेतलेले निर्णय हे मी नेहमी शिक्षक बांधवांच्या हिताचेच घेतलेत आणि त्याच पद्धतीनं घेत राहीन, जरी त्यांना त्या गोष्टी ज्ञात असतील किंवा नसतील. पण एक झालेलं आहे, कालांतरानं त्यांनीच माझ्याकडे कबुली दिलेली आहे की मॅडम त्यावेळी आम्हाला नाही कळालं पण तुमचं बरोबर होतं आणि त्यामुळे आमचा फायदा हा असा झालेला आहे. माझी आई शिक्षिका होती, वडील माझे कंट्रोलर होते STमध्ये आणि मला लहानपणापासून त्यांनी हेच शिकवलेलं आहे, कधीही कुणाचा अन्याय सहन करू नको. आणि एका महिलेच्या सक्षमीकरणासाठी दोनच व्यक्तींचा अतिशय प्रभाव राहतो, एक म्हणजे पिता आणि दुसरा म्हणजे पती. आणि म्हणजे दैवी संयोगानं मला माझे पिताही तसेच कणखर मिळाले की ज्यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये मला साथ दिली की अन्याय कधीही सहन नाही करायचं. आणि लग्न झाल्यानंतर माझे पती पांडुरंग वटारे यांनी देखील त्याच पद्धतीनं मला माझं स्वातंत्र्यही दिलं आणि अबाधितपणे माझ्या पाठीमागे राहिले आणि असतातही. इव्हन त्यांची एक नेहमी मला एक म्हणजे नेहमी वारंवार सांगणं असतं की ज्यावेळी पण काही थोडेसे अडथळे किंवा काही गोष्टींनी शेवटी माणूस आहे, मी डिस्टर्ब झाले किंवा विचलित झाले, तर त्यांचं एकच सांगणं असतं की सुलभा, क्षितिजाच्या पलीकडं बघायला शिक.
ज्या ठिकाणी क्षितिज आपल्याला दिसतं त्या ठिकाणी अर्थातच जमीन टेकलेली नाही पृथ्वीला, त्याच्या पलीकडं सुद्धा जमीन आहे. हा आलेला अडथळा, that's it, हा काय आहे, कल्पित आहे, सोडून दे, पलीकडचं वास्तव बघायचं आणि झपाट्यानं पुढं चालत राहायचं. नाही तसं भावनिक माझ्या मुलांच्या बाबतीत किंवा फॅमिलीच्या बाबतीत मी भावनिक फार आहे तुम्हाला सांगते. पण ज्यावेळी माझ्या मुलीनं पहिल्यांदा डॉक्टरेट म्हणजे वैद्यकीय शिक्षणशास्त्रामध्ये BDSची पदवी मिळाली त्यावेळी, याचबरोबर ज्यावेळी माझ्या मुलांनी स्वतःचा साऊंड स्टुडिओ सुरू केला आणि त्यांनी सांगितलं की आई, तू दिलेल्या स्वातंत्र्यामुळं मला आज त्या संगीत क्षेत्रामध्ये काम करता येते त्यावेळी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वोत्कृष्ट असा आलेला होता की माझी मुलगी 10 वर्षाची असताना ती त्यावेळी नृत्याचं शिक्षण घेत होती आणि ती घेत असताना जवळजवळ I think 1997 साली, तर त्या काळामध्ये तिचा गौरव होऊन तिला जवळजवळ भरभरून प्रेक्षकामधून 19,000चं बक्षीस मिळालं होतं किंवा शासनाकडून पण तिला पुरस्कृत केलं गेलं, कारण एड्ससाठी तिनं स्वतःच अशी कला सादर केली होती, नृत्यातून उद्बोधन केलेलं होतं. तर अशा गोष्टी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी माझा स्वतःचं सिलेक्शन झालं, पण मुलांच्या शिक्षणासाठी म्हणून मी असं म्हणत होते की ह्या क्षेत्रामध्ये फिरावं लागतं किंवा थोडा घराकडं दुर्लक्ष होणार, म्हणून मी ज्यावेळेस इंटरव्ह्यूला जायचं नाकारलं तर त्यावेळी माझ्या मुलांनी किंवा माझ्या पतीने दिवसभर जेवण केलं नाही की तुला इंटरव्ह्यूला जावंच लागेल, कारण तुझं व्यक्तिमत्व हे दुसऱ्यासाठी नाही, तू स्वतःचीच निर्णय घेणारी खंबीर आणि सक्षम व्यक्ती आहे, तर तू यातून बाहेर पडावं अशी आमची फार इच्छा आहे. आणि शेवटी त्यांनी मला भाग पाडलं इंटरव्ह्यू द्यायला आणि केवळ त्यांच्यामुळेच आहे. त्यामुळं 3 जानेवारी 2011ला ज्यावेळेस आमचा निकाल लागला तर सगळ्यात जास्त आयुष्यात भावनिक मी त्या दिवशी झाले. म्हणजे आताही आठवलं तर मला हे होत आहे. महिलांना मी एकच संदेश देईन, तुम्हाला सांगते, आपल्यामध्ये अपार शक्ती आहे, त्या शक्तींचा विधायक कामांसाठी उपयोग करा. आपल्या मुलींच्या बाबतीत स्वसंरक्षण, याचबरोबर आत्मविश्वास या तिचा अबाधित राहावं याकडे लक्ष द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इतरांच्या मुलांनी कसं वागावं हे ठरवण्यापेक्षा माझ्या मुलांनी महिलांच्या बाबतीत कसं आदरार्थी राहिलं पाहिजे याचे संस्कार जाणीवपूर्वक द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, TV पासून दूर राहा.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.